देशात लोकसभा निवडणुकीचं वारं सुरू आहे. देशातली राजकीय स्थिती अनेक कारणांनी बदलत असल्याचं चित्र आहे. राजकीय व्यक्तींशी संबंधित कोर्ट केसेस हा सध्या चर्चेचा विषय बनतोय. अशात ज्येष्ठ वकील हरीश साळवे आणि देशभरातल्या सहाशेहून अधिक वकिलांनी सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड यांना न्यायपालिकेला एक विशेष गट कमकुवत करण्याचा प्रयत्न करत असल्याचं पत्र लिहिलंय. हे लोक न्यायपालिकेच्या निकालांना प्रभावित करण्यासाठी दबाव टाकत असल्याचा खळबळजनक दावा या पत्रातून केला गेलाय. यामध्ये साळवे आणि वकिलांनी कोणत्या प्रकारच्या प्रकरणात हे केलं जात आहे त्याचाही उल्लेख केलाय. राजकीय नेत्यांशी संबंधित प्रकरणं, नेत्यांवर भ्रष्टाचाराचे आरोप अशा प्रकरणांमध्ये हा दबाव वाढत चालला असल्याचं या पत्रात म्हटलंय. या लोकांची कारस्थानं लोकशाही आणि न्यायपालिकेवरल्या विश्वासूपणासाठी धोकादायक असल्याचं सुद्धा या पत्रात म्हटलंय. हरीश साळवे यांच्यासह नंदकुमार मिश्रा, आदिश अग्रवाल, चेतन मित्तल, पिंकी आनंद, हितेश जैन, उज्ज्वला पवार, उदय होला, स्वरूपमा चतुर्वेदी यांच्याही या पत्रावरती सह्या आहेत. हा गट आपल्या राजकीय दृष्टिकोनातून न्यायालयाच्या निर्णयांवर बाजू घेणं किंवा टीका करण्याचं काम करत आहे. सोबतच बेंच फिक्सिंगची थेअरी सुद्धा याच लोकांनी मांडली होती असं या पत्रात म्हटलंय. हे नेते एखाद्यावर भ्रष्टाचाराचे आधी आरोप करतात आणि नंतर न्यायालयात त्याला वाचवतात. अशात जर त्यांच्या मनाविरोधात निकाल आला तर ते कोर्टात किंवा प्रसार माध्यमांवर न्यायालयावरच टीका करण्यास सुरुवात करतात. काही शक्ती न्यायाधीशांना प्रभावित करणं किंवा त्यांना आपल्या बाजूने निकाल देण्यासाठी दबाव टाकणं सुद्धा काम करत आहे. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकी दरम्यानही असं पाहायला मिळालं होतं. त्यामुळे न्यायालय वाचवण्यासाठी याविरोधात कठोर पावलं उचलावीत अशी मागणी साळवेंनी आणि इतर सगळ्या वकिलांनी या पत्रातून सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड यांच्याकडे केली आहे. अर्थातच देशातल्या सहाशेहून अधिक वकिलांनी जर का अशा प्रकारे पत्र सरन्यायाधीशांना लिहिलं असेल तर ही गंभीर बाब आहे. या गंभीर बाबीकडे आता सर्वोच्च न्यायालय कसं पाहतं आणि यावर नेमकी कुठली टिप्पणी धनंजय चंद्रचूड यांच्याकडून केली जाते हे सारच पाहण्यासारखं असणार आहे. आणि या संदर्भातल्या सगळ्या अपडेट्स आम्ही तुमच्यापर्यंत अवश्य पोहोचवू. पण हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आमच्यापर्यंत पोहोचवा आणि पाहत रहा लोकमत. धन्यवाद.